आमचे श्रीकांत पाटील आहेत, ते नानाजी देशमुखांच्या नावाने केंद्र चालवतात. अतिशय चांगलं त्या केंद्राच्या माध्यमातून त्यांनी कौशल्य विकासाचं काम केलेलं आहे. आणि आपल्याला सर्वांना याची देखील कल्पना आहे की मागच्या काळात जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना सुरू केली आणि या योजनेच्या माध्यमातून आपल्या मराठवाड्यामधल्या आणि विदर्भ पश्चिम विदर्भातल्या पाच हजार गावांमध्ये त्या ठिकाणी कृषी क्षेत्रातलं परिवर्तन सुरू केलं. वर्ल्ड बँकेने पाच हजार कोटी रुपये आपल्याला दिले आणि गावामध्ये शेतकऱ्याला शेतीची अवजारं असतील, शेतकऱ्याला जलसंधारणाकरता व्यवस्था असतील, त्या ठिकाणी शेततळं असेल, ड्रीपची व्यवस्था असेल, सगळ्या प्रकारच्या व्यवस्था एका गावामध्ये गेल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना देऊन शेतीतली गुंतवणूक वाढवायची, शेतकऱ्याची उत्पादकता वाढवायची आणि त्याला मॅग्नेट सारख्या प्रकल्पाची जोड देऊन, ॲग्री बिझनेस प्रकल्पाची जोड देऊन आणि त्यातनं एक मार्केटिंगची व्यवस्था देखील उभी करायची, अशा प्रकारचा आपण ही योजना सुरू केली. मला सांगताना आनंद वाटतो, त्याचा पहिला टप्पा आपण यशस्वीपणे पूर्ण केला आणि आपल्या परभणी जिल्ह्या आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील ज्या गावांमध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पाचं काम आपण केलं, आपण जाऊन पाहू शकता, तिथल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आपण घडवून आणलं. आणि म्हणूनच आज वर्ल्ड बँकेनं सांगितलं की आपण अतिशय चांगली योजना राबवली आहे, आम्ही याचा दुसरा टप्पा देखील द्यायला तयार आहोत. आणि म्हणून नुकताच आपण नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेचा टप्पा दोन साडेसात हजार गावांमध्ये पाच हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याचाही त्याच्यामध्ये समावेश आहे. त्यामुळे शेतीच्या क्षेत्रामध्ये उत्पादकता वाढवण्याकरता त्याचा मोठा परिणामकारक फायदा आपल्याला निश्चितपणे होईल. यासोबत आपल्याला माहिती आहे की आता आपण मोठ्या प्रमाणात आपल्याकडच्या ज्या प्राथमिक सोसायट्या आहेत यांना ॲग्री बिझनेस सोसायट्यांमध्ये परिवर्तित करतो आहोत. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी ॲग्री बिझनेसचे प्रपोजल्स देतो आहोत. मोठ्या प्रमाणात शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे या दृष्टीनं छोटे शेतमालावर प्रक्रिया करणारे केंद्र हे देखील आपण त्या सोसायट्यांच्या माध्यमातून सुरू करतो आहोत. त्याकरताही एकवीसशे कोटी रुपये हे आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे एकूणच शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आपण आता निर्णय घेतला शेतीच्या क्षेत्रामध्ये आपल्याला माहिती आहे की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना अडचण आली की आपण मदत करतो, पण हे क्षेत्र मदतीपुरतं राहू नये तर शेती क्षेत्रातली गुंतवणूक वाढली पाहिजे. या दृष्टीनं पाच हजार कोटी रुपये दरवर्षी शेती क्षेत्रामध्ये गुंतवणुकीच्या माध्यमातून टाकायचे असा निर्णय आमच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे, ज्यातनं शेतीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात परिवर्तित होईल. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. लोक म्हणायचे इलेक्शन पुरतं निर्णय आहे, इलेक्शन संपलं की बिल पाठवणार. आता इलेक्शन संपूनही सहा महिने झाले, कोणाला बिल पाठवलं नाही. पाच वर्ष कोणाला बिल येणार नाही, सर्वांना मोफत वीज असेल. आणि त्यासोबत आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचं काम सुरू केलेलं आहे. आमचा प्रयत्न आहे डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत हे काम पूर्ण करू. त्यानंतर आमच्या हिंगोलीच्या सर्व शेतकऱ्यांना केवळ मोफत वीज नाही, दिवसा बारा तासाची वीज तीनशे पासष्ट दिवस आम्ही देणार आहोत. रात्रीच्या विजेची काळजी करायचं किंवा रात्री जाऊन साप पिंचूंच्या सानिध्यामध्ये शेती आम्हाला करावी लागते, ही सातत्याने शेतकऱ्यांची ओरड ही पूर्णपणे त्या ठिकाणी आपण थांबवतो आहोत. आपल्याला कल्पना आहे, मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आपण आणली आणि या योजनेच्या माध्यमातून आता जो सौर कृषी पंप मागेल त्याला आपण तो देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता त्याही संदर्भात मोठ्या प्रमाणात काम चाललेलं आहे. हे सगळं होत असताना तानाजीरावांनी जो मुद्दा मांडला तो देखील महत्वाचा आहे. मागच्या काळात माझ्या पाठीमागे लागून त्यांनी हिंगोली जिल्ह्याचा अनुशेष वेगळा करून घेतला. आता वेगळा झालेला अनुशेष आपल्याला भरायचा देखील आहे. मगाशी सांगत होते येलदरी आणि सिद्धेश्वरवरनं आपल्याला जर पाणी मिळालं तर हिंगोली जिल्ह्याला त्याचा फायदा होईल. पण मी आपल्याला एकच गोष्ट सांगू इच्छितो की आपण काळजी करू नका. मला कल्पना आहे की M W R R A मध्ये आपले हे सगळे प्रस्ताव थांबलेले आहेत. येत्या काळामध्ये मी स्वतः M W R R A मध्ये आपली पैरवी करीन, आपली वकिली करीन आणि हिंगोली जिल्ह्याचे जे प्रकल्प, ज्या प्रकल्पातनं हिंगोली जिल्ह्याचा सिंचनाचा अनुशेष पूर्णपणे दूर होणार आहे, ती प्रकल्प ही मान्यता त्याला मिळावी आणि त्याला निधी मिळावा याकरता पूर्णपणे मी स्वतः लक्ष घालीन, हा मी तुम्हाला शब्द देतो.